हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने मी दक्ष सायबर जनजागृती अभियान राबविण्यात आलं. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या संकल्पनेतून सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने मी दक्ष सायबर जनजागृती व दीपावलीनिमित्त मिनी दौड मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये व्यापारी, राजकीय व पत्रकारांनी सहभाग घेतला होता. यावेळी सेनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक म्हस्के यांनी मी दक्ष सायबर जनजागृतीविषयी माहिती देऊन मिनी दौड मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक व्यापारी, राजकीय व पत्रकारांनी या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. पस्तीस वर्ष वयोगटातील नागरिकांनी सहभाग घेतला होता. प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावणाराचा शाल, श्रीफळ, ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला आहे. निर्भिड ज्योत न्यूजसाठी संदीप काळबांडे, जिल्हा प्रतिनिधी, हिंगोली.
आज अ, पोलीस स्टेशन सेनगाव अ, च्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या संकल्पनेतून अ, मी दक्ष सायबर जनजागृती तसेच अ, दीपावली व पोलीस स्मृती दिनानिमित्त मिनी दौडचे आयोजन अ, सर्व व्यापारीगण, अ, वेगवेगळ्या क्षेत्रातील पत्रकार बंधू असतील, अ, व्यापारीगण असतील किंवा पस्तीस वयोगटावरील सगळे सिनियर सिटीजन किंवा सर्व कोणी जे कोणी नागरिक असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील, यांच्यासाठी आम्ही एक मिनी दौडचं कार्यक्रमाचे आयोजन पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात आले होते. त्यामध्ये व्यापारीगण, पत्रकार बंधू, शिक्षक बंधू अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील नऊ तरुण यांनी सुद्धा, राजकीय क्षेत्रातील काही ना नगरसेवक असतील, या सर्वांनी सहभाग घेऊन आज उत्सुक प्रतिसाद दिला. त्याबद्दल प्रथम मी त्यांच्या आमच्या पोलीस स्टेशनच्या वतीने आभार व्यक्त करतो. आज रोजी जी सायबर जनजागृतीच्या अनुषंगाने आपण मिनी दौड कार्यक्रम आयोजित केला होता, त्यामध्ये नागरिकांना आम्ही सतर्कतेच्या अनुषंगाने ज्याप्रमाणे पोलिसांची जर तुम्हाला अत्यावश्यक गरज असेल तर आपण वन वन टू एकशे बारा डायल एक वन वन टू या क्रमांकावरती संपर्क साधून तात्काळ तुम्हाला पोलिसांचा प्रतिसाद मिळेल. तसेच सायबर अनुषंगाने जर आपली काही फसवणूक झाली असेल, आर्थिक फसवणूक झाली असेल किंवा अन्य कोणत्याही प्रकारची फसवणूक झालेली असेल तर त्या अनुषंगाने आम्ही दोन नंबर शासनानं तयार केलेले आहे. ते म्हणजे वन नाईन थ्री झिरो एकोणीस तीस व वन नाईन फोर फाईव्ह एकोणीस पंचेचाळीस अशा क्रमांकावरती टोल फ्री नंबरवरती संपर्क साधून आपली आर्थिक फसवणूक झालेली तात्पुरत्या स्वरूपात आम्ही ती फ्रीज करून त्या अकाउंट तुमचे जे पैसेची जे फसवणूक झाली ती पैसे परत आणण्याचा प्रकार प्रयत्न नक्कीच पोलीस सायबरच्या माध्यमातून केला जाईल. तसेच सायबर अवेअरनेसच्या अनुषंगानं मला इथं सांगायचं आहे, कोणतीही लिंक आली असेल, कोणताही व्हिडिओ आला असेल किंवा कोणताही ए बी के तुमच्याकडं फाईल आलेली असेल किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारचा एखादा मेसेज किंवा काही आला असेल आणि तुम्हाला कोणी जर असं म्हणत असेल की आम्ही बँककडून बोलत आहोत किंवा सायबर एखाद्या सायबर अ, क्राईम ब्रँचमधून बोलत आहो, अशा प्रकारचा काही फोन आला असेल, व्हिडिओ कॉल आले असतील, तर अशा कोणत्याही आमिषाला बळी न पडता सतर्कपणे आपण एकोणीस तीस किंवा वन वन टू किंवा एक एकोणीस पंचेचाळीस अशा क्रमांकावर माहिती देऊन अलर्ट राहायचा आहे. आणि कोणीही कोणत्याही आमिषाला, म्हणजे आपल्याला कोणी म्हणत असेल की घर बस घर बसल्या एखादी नोकरी आम्ही पस्तीस हजार रुपये, तीस हजार रुपये महिना तुम्ही कमवू शकता, एखादा तुम्हाला लोनसाठी एखादा मॅसेज आलेला असेल किंवा एखादी ईमेलवरती तुमचा एखादा मॅसेज आलेला असेल, तर अशा कोणत्याही ईमेलला, कोणत्याही मॅसेजला बळी न पडता व आपला ओ टी पी जो आहे सहा अंकी, ते कोणालाही न सांगता आपण सायबर अवेअरनेसमध्ये राहिलेलं राहिलं पाहिजे, हीच आमच्याकडून तुम्हाला विनंती आहे. आणि दिवाळीनिमित्त परत एकदा शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमाला जे जे सर्व काही विविध क्षेत्रातील हजर आले त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.